खिचडी हा तुम्हा आम्हा सगळ्यांना आवडणारा आणि त्याचबरोबर कम्फर्ट फूड या कॅटेगरीमध्ये जाणारा प्रकार. खिचडी फक्त महाराष्ट्रामध्येच प्रसिद्ध नाही आहे, तर खिचडीचे वेगवेगळे प्रकार गुजरात, राजस्थान इतकंच काय भारतातल्या विविध राज्यांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहोत जिकडे खिचडीचेच खूप वेगवेगळे प्रकार आपण पाहणार आहोत.
अगदी दक्षिणेपासून उत्तरेकडे प्रसिद्ध असलेला पदार्थ म्हणजे खिचडी आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही खिचडी तयार केली जाते. अगदी एवढंच काय तर पुरुषांना किचनमध्ये एंट्रीसुद्धा ही खिचडीच देते, म्हणजे त्यांना त्या व्यतिरिक्त काही करता येत नाही, ही गोष्ट वेगळी आहे. तर असंच Mumbai मधलं प्रसिद्ध असलेलं खिचडीसाठीचं रेस्टॉरंट जे आहे तिथे मी सध्या आलेली आहे आणि तिथे मिळणाऱ्या वेगवेगळ्या खिचडींचे पर्याय मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अहो, अगदी एवढंच काय तर या जे हे जे रेस्टॉरंट आहे त्याला अगदी ट्रेडमार्क मिळालेलं आहे खिचडीचं, त्यामुळे आपण आज जाऊयात आणि तिथे टेस्ट करूयात कशी खिचडी नक्की इथली आहे ते. खिचडीचे अगदी वेगवेगळे प्रकार खाण्यासाठी सध्या मी आलेली आहे C P Tank जवळ आणि C P Tank जवळ कोणाला येऊन विचारलं अगदी खिचडी सम्राट हे रेस्टॉरंट कुठे आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल. तर तिथेच मी सध्या बसलेली आहे आणि तिथे खिचडीचे अगदी वेगवेगळे प्रकार मी सध्या टेस्ट करणार आहे. तसं पाहायला गेलं तर हे जे रेस्टॉरंट आहे त्याचं नाव खिचडी सम्राट असं नाही, ॲक्च्युली त्याचं नाव श्री वृंदावन भवन असं आहे, पण प्रत्येकाला इथे हे जे रेस्टॉरंट आहे ते खिचडी सम्राट म्हणूनच माहीत आहे. खिचडी इथली स्पेशालिटी असल्यामुळे खिचडीचेच वेगवेगळे प्रकार, दोन तीन प्रकार जे आहेत ते मी इथे मागवणार आहे. त्याच्यामधली एक काठियावाडी खिचडी आहे जी थोडीशी तिखट आहे, तिखट प्रकारामध्ये ती मोडते. त्यानंतर हंडी खिचडी आहे एक, त्यानंतर स्पेशल वृंदावन खिचडी आहे. असे दोन तीन वेगवेगळे प्रकार जे आहेत खिचडीचे ते मी इथे मागवणार आहे आणि त्याची टेस्ट करणार आहे की ती कशी आहेत नक्की. त्यासोबतच तुम्ही जर इथे पाहिलं तर मेनू कार्डमध्ये ड्रायफ्रूट खिचडी आहे, चीज खिचडी आहे. म्हणजे जनरली आपल्या घरी जे आपण करतो ती मुगाची खिचडी किंवा फार तर फार उपवास असेल तर साबुदाण्याची खिचडी, पण त्यापेक्षा वेगळ्या खिचडी ज्या आहेत त्या इथे नक्कीच पाहायला मिळतात. मसाला खिचडी आहे, हरियाली खिचडी आहे. हरियाली खिचडीच म्हणजे पालक खिचडीसुद्धा इथे इथली खूप फेमस आहे. त्यामुळे तुम्ही जर बघत असाल आजूबाजूला देखील तर इथला प्रत्येक जण येऊन इथली खिचडी जी आहे ती नक्कीच टेस्ट करतोय आणि मीही आता वाट बघतेय माझी खिचडी येण्याची. ऑर्डर दिल्याप्रमाणे माझ्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या खिचडी इथे आलेल्या आहेत. ही आहे का स्पेशल काठियावाडी खिचडी, नंतर ही आहे हंडी खिचडी आणि ती आहे वृंदावन स्पेशल खिचडी. तिघांची मी वेगवेगळ्याची चव घेणार आहे आणि ती कशी आहे सांगणार आहे. आणि त्यासोबतच कॉम्प्लिमेंटरी म्हणून कढी आणि रायता इथे मला मिळालेला आहे आणि पापडही मिळालेला आहे. त्यामुळे मस्तपैकी ॲक्च्युली जी क्वांटिटी खूप जास्ती आहे, मला एकटीला संपणं मुश्किल आहे, पण मी संपवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
सगळ्याची आपण थोडी थोडी टेस्ट घेऊन बघूयात कशी आहे. छान टोमॅटो वगैरे टाकून यावर दिलेले आहे. ही हंडी खिचडी होती. आता आपण स्पेशल वृंदावन खिचडी बघूयात. ही जी वृंदावन खिचडी आहे त्याच्यामध्ये टोमॅटो आहेत एकदम बारीक केलेले आणि त्यासोबतच मटर देखील आहे. आणि आता ही आपली काठियावाडी खिचडी आहे. ही काठियावाडी खिचडी बघितली तर मस्त वरूनच ह्याला खूप छान पनीर टाकलेलं आहे, त्यामुळे ते खूप टेम्पटिंग वाटते. अशा प्रकारे तिन्ही प्रकारच्या खिचडी माझ्या प्लेटमध्ये आलेल्या आहेत. त्यांच्या इथे सगळ्यात जास्त प्रसिद्ध असलेली काठियावाडी खिचडी जी आहे ती मी फर्स्ट टेस्ट करणार आहे. मी आधी तिन्ही खिचडी टेस्ट करते आणि मग तुम्हाला सांगते त्या नक्की कशा आहेत. जनरली खिचडी म्हणले की टिपिकल चव आपल्या तोंडात येते, पण या तिन्ही खिचडींची चव अगदी वेगळी आहे. दिसायला जरी त्या थोड्याफार सिमिलर असल्या तरी चवीत खूप म्हणजे खूप वेगळ्या डिफरन्स आहे. ही जी काठियावाडी खिचडी ती बऱ्यापैकी तिखट आहे. नंतर ही जी आपण वृंदावन स्पेशल खिचडी खातोय ही थोडीशी आंबट गोड काइंड ऑफ आहे. आणि ही जी हंडी खिचडी आहे ती थोडी स्पायसी अशी नाही आहे, पण ती थोडीशी स्वीटमध्ये मोडते, थोडीशी गोड आहे ती. पण प्रत्येकाची चव वेगळी आहे, असं सांगू शकत नाही आपण की कुठली चांगली आणि कुठली नाही ती. जवळजवळ पन्नास ते साठ वर्षांपूर्वी मथुरेतनं एक अग्रवाल नावाचे गृहस्थ Mumbai त आले होते आणि त्यांनी हे मथुरा भवन सुरू केलेलं आहे आणि त्यांची जवळजवळ तिसरी जनरेशन आहे जी हे सगळं खिचडी सम्राट जे आहे ते सांभाळते आहे आणि खरंच कौतुकास्पद आहे. तुम्ही जर इथे पाहिलं तर आजूबाजूलाही भरपूर गर्दी आहे आणि इथे येणारा प्रत्येक जण जो आहे तो खिचडी खातोच आहे. म्हणजे खरोखरच म्हणजे आपण खिचडी नेहमी ऑप्शनसाठीच असते आपल्याला, कधी बरं नसेल किंवा काही करण्याचा कंटाळा आला तर आपण खिचडी करतो, पण खिचडी खाण्यासाठी खास लोक इथे लांबून लांबून येत आहेत. त्यामुळे खरंच हे सगळं खूप कौतुकास्पद आहे की खिचडी सुद्धा एवढी छान म्हणजे वेगळ्या प्रकारे प्रेझेंट करता येऊ शकते. त्यामुळे मी पण यांचा खूप छान आनंद घेते. तुम्ही जर इथला मेनू कार्ड चेक केलं तर खिचडी व्यतिरिक्त देखील इथे अनेक वेगवेगळे पदार्थ देखील आहेत जे तुम्ही खाऊ शकता. म्हणजे इथली दाल बाटी जी आहे ती खूप फेमस आहे. जी ती जी दाल बाटी आहे ती जनरली रविवारी आणि गुरुवारी मिळते, त्यासाठी लोक खास रविवार आणि गुरुवार बघून इथे येतात ती दाल बाटी खाण्यासाठी. त्याचसोबत इथले डेझर्ट जे आहेत, गुलाबजाम असेल किंवा मग कस्टर्ड असेल, हे सुद्धा तितकेच फेमस आहेत. त्यामुळे हे जे सगळं आहे खिचडी सोबतचे जे पदार्थ आहेत ते नक्कीच तुम्ही ते येऊन तेही टेस्ट करू शकता. तुम्हालाही जर खिचडी आवडत असेल किंवा तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ ट्राय करायला आवडत असतील तर तुमच्यासाठीही हे खिचडी सम्राट जे रेस्टॉरंट आहे म्हणजे श्री वृंदावन भवन हे जे आहे तुमच्यासाठी खूप छान पर्याय आहे, खूप छान ऑप्शन आहे हा खिचडी खाण्यासाठी. म्हणजे खिचडीसाठी आपण जनरली बाहेर जात नाही, पण नक्की मी तुम्हाला सांगेन की इथे तुम्ही या आणि ही खिचडीची टेस्ट नक्की घ्या. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी सुवरदा वाघुले, ABP MAJHA, Mumbai.